मध्ये चारशे एक्याऐंशी अशा मताधिक्याने निवडून आलो. मी पहिल्यांदा सर्व नागरिकांचे आभार मानतो की त्यांनी मला हा बहुमान दिला. त्यांचे आभार मानण्यापेक्षा मी त्यांना नतमस्तक होतोय. आणि सगळ्यात गोष्ट महत्त्वाची, मला पाडण्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते, सर्व कार्यकर्ते, सगळे चोर, जमीन चोर, सातबारा चोर दिवस रात्र फिरत होता. या सातबारा चोर विशाल परबला ते सुद्धा मला वॉर्डमध्ये पाडायला जमलं नाही. आणि जवळजवळ झालेल्या वोटिंगमधली बहात्तर टक्के वोटिंग ही मला एकट्याला पडली आणि बाकीची वोटिंग या दोन उमेदवारांना पडली. त्यावरून त्यांनी लक्षात घ्यावा, संजूच्या कधी नादाला लागू नका. संजूला पाडणं तुम्हाला सोपं नाहीये. आणि राहिले आमचे सात उमेदवार आलेत वीसापैकी आणि नगराध्यक्षाची सीट गेली आहे. आम्ही पैशापुढे कमी पडलो, कारण त्यांनी जवळजवळ बारा हजार लोकांपर्यंत मिठाई पोचवली, त्यामुळे आम्ही कुठेतरी कमी पडलो. पण आमच्या ज्या सीट गेल्यात त्या कमी मतांनी गेलेल्या आहेत. भविष्यात आम्ही त्या गोष्टीचा निश्चितपणे विचार करू आणि विरोधी कसा असतात हे सावंतवाडीच्या जनतेला दाखवू. यांना असा कोणताही भ्रष्टाचार करायला संजू परब देणार नाही.